नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय जी आर या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मानच्या सहाव्या हप्त्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये निधीला शासनाकडून मान्यता मिळालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही अतिशय दिलासादायक आणि आनंददायी बातमी आहे. या बातमीबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या शासन निर्णय जी आर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. अखेर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी तब्बल एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या वितरणासाठी मान्यता दिली आहे. नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच निधी वितरित करण्यात येणार असून याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकारने बुधवारी म्हणजेच आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेला आहे. राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो महासन्मान निधी योजना राबवण्याची घोषणा केली. या योजनेतून तीन समान टप्प्यात वार्षिक सहा हजार रुपयांची मदत सरकार देत असतं, म्हणजे चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेतून पाच हप्त्यांचं वितरण करण्यात आलेलं होतं. पाचवा हप्ता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परळी येथील कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आला होता. त्यावेळी घाईगडबडीत दोन दिवसात सर्व निधी वितरित केल्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा झालेला नव्हता असा काही शेतकऱ्यांमध्ये सूर होता. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे म्हणजेच पी एम किसानचे लाभार्थी शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेस पात्र आहेत. राज्यात पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या ब्याण्णव लाख ऐंशी हजार आहे. तसेच पी एम किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर त्याच यादीप्रमाणे निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येतो. मित्र हो, आता या नमो शेतकरी महासन्मानच्या सहाव्या हप्त्यासाठीच्या निधीला मान्यता मिळालेली असल्यामुळे लवकरच नमो शेतकरी महासन्मानचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील अशी अपेक्षा बाळगूयात. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या मिळणाऱ्या हप्त्याबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद.